भगवंताचं नामचिंतन करा. भगवंत आपल्या पाठीशी उभा राहिल्याशिवाय राहत नाही. माझे संत हे प्रत्येक पशु पक्ष्यांमध्ये प्राण्यांमध्ये देवाला पाहायचे, कारण पशु पक्ष्यांमध्ये देवाला पाहण्याची ताकद फक्त संतांमध्ये आहे. नाथ महाराजांचं एक सुंदर उदाहरण आहे. ज्यावेळेस नाथ महाराज रामेश्वरवरनं कावडीने पाणी घेऊन काशी विश्वनाथांच्या दर्शनाला जात होते, 1000 किलोमीटर चालून आले आणि त्यांना त्या ठिकाणी एक पाण्या वाचून तडफडणारं गाढव दिसलं आणि नाथ महाराजांनी आपला रस्ता वळवला. सोबतची मंडळी सांगते, म्हणले महाराज अहो चला लवकर, थोड्याच अंतरावर आता काशी विश्वनाथांचं दर्शन आहे, मंदिर आहे, त्या ठिकाणी आपल्याला लगेच दर्शन होणार आहे, तुम्ही काय त्या गाढवाजवळ बसतात? नाथ महाराज काही उठायला तयार नाही. शेवटी परत मंडळी म्हणते, महाराज तुम्ही काय त्या गाढवाजवळ बसलात, चला लवकर. नाथ महाराज सांगतात, म्हणले बाबांनो तुम्हाला जरी ते गाढव दिसत असेल पण त्या गाढवामध्ये मला साक्षात काशी विश्वनाथ दिसतायत. आणि घडलं काय, खरंच काशी विश्वनाथांनी नाथ महाराजांना दर्शन दिलं. कुत्र्यामध्ये देव आहे की नाही माहित नाही, पण कुत्र्यामध्ये देव पाहण्याची ताकद माझ्या नामदेवरायांमध्ये होती आणि गाढवामध्ये काशी विश्वनाथ पाहण्याची ताकद माझ्या नाथ महाराजांमध्ये होती. ही ताकद फक्त संतांमध्ये आहे की सर्वांच्या ठाई पशु पक्षी प्राण्यांमध्ये ते देवाला पाहतात. महाराज म्हणतात ना, सर्वागटी राम देहा देही एक, सूर्य प्रकाशक सहस्ररश्मी. जसं हजारो घट म्हणजे हजारो घागरी जर आपण पाण्याने भरल्या आणि सूर्य जर वर आकाशामध्ये आला तर हजार सूर्य त्या हजार घागरींमध्ये दिसतात. मग सूर्य हजार आहेत का? सूर्य एकच आहे. तसं देव सुद्धा एक आहे. जनाबाई महाराज म्हणतात, देव नटला नाना परी भरुणी उरला चराचरी. या ठिकाणी भगवान श्रीकृष्ण गीतेमध्ये सांगतात, ममेवंश जीवलोको जीवभूता सनातन. आणि म्हणूनच महाराजांना म्हणावं लागलं अभंगाच्या पहिल्या चरणात,
सर्वभूती पाय एक वासुदेव, सर्वभूती पाय एक वासुदेव, सर्वभूती पाय एक वासुदेव, सर्वभूती पाय एक वासुदेव,
सर्वभूती पाहे एक वासुदेव, सर्वभूती पाहे एक वासुदेव, सर्वभूती पाहे एक वासुदेव, सर्वभूती पाहे एक वासुदेव,
सर्वभूती पाहे एक वासुदेव, सर्वभूती पाहे एक वासुदेव, सर्वभूती पाहे एक वासुदेव, सर्वभूती पाहे एक वासुदेव.
संतांची दृष्टी अशीच असते. ते सर्वांच्या ठाई त्या ठिकाणी एक वासुदेवाला, एक भगवंताला पाहतात. प्रत्येक पशु पक्षी प्राण्यांमध्ये देवाला पाहतात. पण आपण मात्र जन्म देणाऱ्या आईवडिलांमध्ये सुद्धा देवाला पाहत नाही, बरोबर की नाही? आता मला सांगा, इथे जेवढे बसले एवढ्यांपैकी एक प्रश्न, म्हणजे एवढ्यांना मी एक प्रश्न विचारून जाईल. सकाळी रोज उठल्या उठल्या आपल्या आई वडिलांचं दर्शन कोण घेतं बरं का? आई वडील नाहीत का तुम्हाला? आणत आहात का तुम्ही? मग बोलवायची का गाडी? म्हणजे पोलिसांची नाही बरं, आश्रमाची. यांचं जाऊ द्या, यांचे आई वडील इथं नाहीत, तुमचे आहेत म्हणून मी तुम्हाला विचारते. तुमचे आई वडील इथं, तुमचा काही दोष आहे का? नाही ना, काहीच नाही. आपला काही दोष आहे का? मग तुम्हाला सासू सासरे नाहीत का? मला सांगा, आठवा बरं सुनबायांनो, आठवा. आता माझ्या भावजाया बी तिथं बरं का, म्हणून तुम्हाला विचारते, किती दिवस झाले असतील बरं सासूचे पाय पडायला? आणि समजून घ्या, कोणी आलं पडायची वेळ आली, आपण कसा पाय पडतो?
बरोबर की नाही? असा पडतो की नाही एकदम किदरेल सारखं. हे बघा, आता 7 दिवस शिवपुराण तुम्ही श्रवण केलं, बरोबर की नाही? मला तरी असं वाटतं इथून खूप बदल होणार आहे. रोज सकाळी उठल्या उठल्या तुम्ही आधी सासू सासऱ्यांचं दर्शन घेणार आहात, बरोबर की नाही? काहीच नाही बोलत, पैसे लागणार नाहीत. रोज सासू सासऱ्यांचं दर्शन तुम्ही घेणार, पती परमेश्वराचं दर्शन तुम्ही घेणार नाही. मान्य आहे, अजून ते माळकरी नाहीत बरं का, माळकरी नाहीत मान्य आहे. माळकरी नसून सुद्धा एवढा सप्ताह जर उभा केला तर ते माळकरी झाल्याशिवाय राहतील का बरं? मला सांगा बरं. पुढच्या वर्षी सप्ताहामध्ये प्रत्येकाच्या गळ्यामध्ये माळा असणार आहे इथं बसलेल्यांपैकी, त्याच्यामुळे चिंता करू नका. मग तुम्हाला सांगते, रोज सकाळी उठल्या उठल्या सासू सासऱ्यांचं दर्शन तुम्हाला घ्यावं लागेल. पती परमेश्वराचं बाटली का टाकून ये ना, पण दर्शन घ्यायचं बरं का. आणि बघा, तुम्ही जर सासू सासऱ्यांचं दर्शन घेतलं नाही आणि कितीही मंदिरामध्ये पूजेला गेलात, काही उपयोग आहे का तुमचा? आता गेल्या 3 वर्षापासून प्रदीपजी मिश्रा यांनी आपल्याला महादेव दाखवले, बरोबर की नाही? आधी माहिती होतं का आपल्याला? मग तेव्हापासून आपण महादेवावर पाणी टाकायला जायला लागलो. आपल्या गावात जातात ना, किती वाजता जायचो मग आपण तेव्हा सुरुवातीला? 3ला, 2ला, 3ला असं जायचो ना आपण. का बरं? कोरा महादेव सापडायला. मग कोणा कोणाला सापडला महादेव कोरा? 3ला गेलो, 4ला गेलो, 5ला गेलो. आता मला वाटतं 7-8 पर्यंत टाइम आला असेल आपला. म्हणजे आता भक्ती बंद करायला जास्त वेळ लागणार. असं नका करू. कोणी सांगितलं तेव्हा आपण देवाला पूजलं पाहिजे असं नाही, आपल्या मनाने आपण जायला पाहिजे, बरोबर की नाही? आता म्हणजे त्याच वेळेला 3 वाजता जर घरामध्ये वयोवृद्ध सासू सासरे असले आणि आजारी असले, एखाद्या बाबाने म्हटलं सकाळी सकाळी, सुनबाई एक कप चहा करून दे ना, तर आपण किती प्रेमाने करतो ना, घ्या ना बाबा, घ्या ना चहा, माझ्या हाताने पाजते मी, असं करतो का आपण? किती भांडे पाळतो आपण हाताने, हातातले किती भांडे सोडतो हातातून, दनादन, बरोबर की नाही? आता या ठिकाणी YouTube चॅनलवाले दादा समोर आहेत, नाही तर आपल्या साध्या भाषेत सांगितलं असतं तुम्हाला. असं करू नका. आधी घरातल्या देवांना पूजा आणि मग मंदिरातल्या देवांना पूजायला जा. तुम्ही कितीही ताट घेऊन फिरलात आरतीचं आणि तुम्ही घरात असणाऱ्या सासू सासऱ्यांची जर सेवा नाही केली तर मंदिरात गेल्यावर देव तुमच्यावर प्रसन्न होणार नाही बरं का. कितीही त्या ठिकाणी तुम्ही 5-5 नारळांचं तोरण बांधा, 1.25 किलो पेढा घेऊन जा, तरी देवाला गरज नाही. एक लोटा जल सब समस्या का हल. कितीही लोटे घेऊन जा, ज्याच्या जटामध्ये गंगा आहे त्याला तुमच्या पाण्याची काही गरज. पण जातात ना तर मग पूर्ण भाव मनामध्ये ठेवा, घरच्या लोकांविषयी सुद्धा प्रेम मनामध्ये ठेवा. पण आपल्याला सासू सासरे आवडत नाही आणि देवाला पूजायला जातो. आता तो महादेव भोळा आहे, वेडा नाही बर का. म्हणून सांगते, सासू सासऱ्यांची सेवा करायला शिका. मला सांगा, आता उद्यापासून कोणाकोणावर परिवर्तन होणार आहे बर का?
म्हणजे तुमची तेवढी बी दानत नाही का पाय पडायची सासू सासऱ्यांच्या? हातही वर करायला तयार नाही. उद्या कोण कोण पाय पडणार आहे सासू सासऱ्यांचं सांगा. सगळ्यांना माझ्याकडून एक एक चॉकलेट देईन मी. विठ्ठला विठ्ठला.